नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 1010 क्विंटल, जास्तीत दर 6415 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6195 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड या ठिकाणी अवकालेले 150 क्विंटल, जास्तीत दर 6360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 616 क्विंटल, जास्तीत दर 6812 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 424 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.